साथियो महाराष्ट्रामध्ये संघटन तोडफोड करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे तो फार अल्प प्रमाणामध्ये आहे आणि त्याचा जो मूळ सूत्रधार आहे तो मूळ सूत्रधार गुरुजी आहे ओहोड गुरुजी आहे आणि ओहोड गुरुजी संघटन तोडफोड करण्याचं काम का करत आहे त्याचं कारण आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला कारण संघटनेने काही पोहोळ गुरुजीचे गदे घोडे मारलेले नाहीत किंवा गुरुजीचे गदेघोडे मारले नसल्यामुळे गुरुजी विरोधामध्ये काय आहे याची छानबीन केल्यानंतर असं लक्षात आलं की गुरुजीचा भाऊ मखरे राहुल मखरे यांच्या शाळेवर प्रिन्सिपल आहे ज्या शाळेवर ते प्रिन्सिपल आहे त्या शाळेला राज्य सरकारकडून अनुदान दिलं जाते ते अनुदान पास करण्याची जबाबदारी सचिवालयामधील ब्राह्मणांच्या नियंत्रणामध्ये असते जे ब्राह्मण बहुसंख्य आरक्षितच्या संबंधामध्ये असतात तेव्हा ते जे ब्राह्मण आहेत त्यांनी ह्या संस्थेचं अनुदान अनेकदा थांबवलं याची तक्रार राहुल मखरीनी माझ्याकडे केली होती परंतु या संबंधामध्ये नंतरच्या कालावधीमध्ये राहुल मकरीनी ही तक्रार त्यांची करणं बंद केलं याचा अर्थ असा की राहुल मखरेचं आणि त्या लोकांचा समझोता झाला असू शकते आणि त्यामधून ह्या गोष्टी निर्माण झाल्या असू शकतात त्या, त्या समजोतेचा भाग म्हणूनच राहुल मखरेंनी गुरजीला संघटन तोडफोड करण्याच्या कामाला लावण्यात आलं असेल गुरुजी तोडफोड करण्यासाठी का समजदारी असावेत तर त्यांना राहुल मखरे यांनी तयार केलं असेल की या संस्थेला जर अनुदान मिळालं नाही तर हो ही शाळा बंद होईल आणि तुमचा भाऊ जो या शाळेचा प्रिन्सिपल आहे त्याची सुद्धा नोकरी चालली जाईल त्याच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होईल यामधून गुरुजीला संघटन तोडफोड करण्याच्या कामाला लावण्यात आले असावेत असं निश्चितपणे सांगता येऊ शकते कारण संघटनेने काही गुरुजीचे गदे घोडे मारले नाहीत उलट त्याची पत्नी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा त्याची सर्व प्रकारची व्यवस्था लावण्याची जबाबदारी निगराणी नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही सचिन बनसोडे आणि कार्यकर्त्यांवर लावण्यात आली होती इवन गुरुजी जेव्हा बिमार होते त्या कालावधीमध्ये गुरुजीचा प्राण वाचवण्यासाठी सहा लाख रुपये संघटनेनी खर्च केले जर केले नसते तर गुरुजी आज आमच्या विरोधामध्ये संघटन तोडफोड करण्याच्या विरोधामध्ये षडयंत्र करण्यासाठी वाचलाच नसता मिरून गेला असता पण तो जिवंत आहे ते या संघटनेच्या बळावर आज त्याच संघटनेला तोडफोड करण्याच्या कामावर लागलेला आहे हरामीपणाची सुद्धा काही मर्यादा असायला पाहिजे मर्यादा आहे यावरून असं लक्षात येते की त्याचा ह्या कामासाठी ब्राह्मण लोक वापर करत आहेत आणि ह्या षडयंत्रामधून डायरेक्ट इनडायरेक्ट ब्राह्मणांच्या षडयंत्रामधून हे तोडफोड करण्याचं काम गुरुजी करत आहेत असं एकंदर ह्या सर्व प्रकरणावरून दिसून येते त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्या स्तरावरील कमिशनरी स्तरावरील आणि राज्यस्तरावरील सर्व पदाधिकाऱ्यांना असे निर्देश देण्यात येत आहे की संघटित शक्तीचा उपयोग आणि वापर करून त्यांचा पूर्णता बंदोबस्त करावा आणि त्यासाठी वेळोवेळी काय ज्या अडीअडचणी येतात कुठल्या प्रकारची माहिती त्यांना हवी आहे ती सर्व प्रकारची माहिती त्यांना प्रोव्हाइड संघटनेच्या माध्यमातून केली जाईल एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो हा पहिला व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे या संबंधातले आणखी काही व्हिडिओ बनवले जाऊ शकतात वेळोवेळी आपल्याला माहिती दिली जाऊ शकते तेव्हा संघटित शक्तीचा वापर करून अशाच संघटन तोडफोड करणाऱ्या लोकांना गद्दार घोषित करण्यात येत आहे आणि संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना गद्दार प्रमाणेच त्यांच्याबरोबर वागणूक ठेवावी व्यवहार ठेवावा एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो तेव्हा जे जे कोणी संघटना बामसेपला तोडफोड करण्याचं काम करतील त्यांना शत्रू घोषित करण्यात येईल आणि त्यांच्या बरोबर शत्रू शत्रू बरोबर जसा व्यवहार केला जातो तसा व्यवहार आणि ओहोड गुरुजी संघटन तोडफोड करण्याचं काम का करत आहे त्याच कारण आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला कारण संघटनेनी काही पोहळ गुरुजीचे गदे घोडे मारलेले नाहीत किंवा गुरुजीचे गदे घोडे मारले नसल्यामुळे गुरुजी विरोधामध्ये काय आहे त्याची छानबीन केल्यानंतर असं लक्षात आलं की गुरुजीचा भाऊ मखरे राहुल मखरे यांच्या शाळेवर प्रिन्सिपल आहे ज्या शाळेवर ते प्रिन्सिपल आहेत त्या शाळेला राज्य सरकारकडून अनुदान दिलं जाते ते अनुदान पास करण्याची जबाबदारी सचिवालयामधील ब्राह्मणांच्या नियंत्रणामध्ये असते जे ब्राह्मण बहुसंख्य संबंधामध्ये असतात तेव्हा ते जे, जे ब्राह्मण आहेत त्यांनी ह्या संस्थेच अनुदान अनेकदा थांबवलं याची तक्रार राहुल मकरीनी माझ्याकडे केली होती परंतु या संबंधामध्ये नंतरच्या कालावधीमध्ये राहुल मकरीनी ही तक्रार त्यांची करणं बंद केलं याचा अर्थ असा की राहुल मखरेच आणि त्या लोकांचा समझोता झाला असू शकते आणि त्यामधून ह्या गोष्टी निर्माण झाल्या असू शकतात त्या, शकता। त्या समझोतेचा भाग म्हणूनच राहुल मखरेनी गुरुजीला संघटन तोडफोड करण्याच्या कामाला लावण्यात आलं असेल गुरुजी तोडफोड करण्यासाठी का सहमत झाले असावेत तर त्यांना राहुल मखरे यांनी तयार केलं असेल की या संस्थेला जर अनुदान मिळालं नाही तर ही शाळा बंद होईल आणि तुमचा भाऊ जो या शाळेचा प्रिन्सिपल आहे त्याची सुद्धा नोकरी चालली जाईल त्याच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होईल यामधून गुरुजीला संघटन तोडफोड करण्याच्या कामाला लावण्यात आले असावेत असं निश्चितपणे सांगता येऊ शकते कारण संघटनेने काही गुरुजीचे गदे घोडे मारले नाहीत उलट त्याची पत्नी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा त्याची सर्व प्रकारची व्यवस्था लावण्याची जबाबदारी निगराणी नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही सचिन बनसोडे आणि कार्यकर्त्यांवर लावण्यात आली होती इवन गुरुजी जेव्हा बिमार होते त्या कालावधीमध्ये गुरुजीचा प्राण वाचवण्यासाठी सहा लाख रुपये संघटनेने खर्च केले जर केले नसते तर गुरुजी आज आमच्या विरोधामध्ये संघटन तोडफोड करण्याच्या विरोधामध्ये षडयंत्र करण्यासाठी वाचलाच नसता मिरून गेला असता पण तो जिवंत आहे ते या संघटनेच्या बळावर आज त्याच संघटनेला तोडफोड करण्याच्या कामावर लागलेला आहे हरामीपणाची सुद्धा काही मर्यादा असायला पाहिजे मर्यादा आहे यावरून असं लक्षात येते की त्याचा ह्या कामासाठी ब्राह्मण लोक वापर करत आहेत आणि ह्या षडयंत्रामधून डायरेक्ट इनडायरेक्ट ब्राह्मणांच्या षडयंत्रामधून हे तोडफोड करण्याचं काम गुरुजी करत आहेत असं एकंदर ह्या सर्व प्रकरणावरून दिसून येते त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्या स्तरावरील कमिशनरी स्तरावरील आणि राज्यस्तरावरील सर्व पदाधिकाऱ्यांना असे निर्देश देण्यात येत आहे की संघटित शक्तीचा उपयोग आणि वापर करून त्यांचा पूर्णतः बंदोबस्त करावा आणि त्यासाठी वेळोवेळी काय ज्या अडीअडचणी येतात कुठल्या प्रकारची माहिती त्यांना हवी आहे ती सर्व प्रकारची माहिती त्यांना प्रोव्हाइड संघटनेच्या माध्यमातून केली जाईल एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो हा पहिला व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे या संबंधातले आणखी काही व्हिडिओ बनवले जाऊ शकतात वेळोवेळी आपल्याला माहिती दिली जाऊ शकते तेव्हा संघटित शक्तीचा वापर करून अशाच संघटन तोडफोड करणाऱ्या लोकांना गद्दार घोषित करण्यात येत आहे आणि संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना गद्दार प्रमाणेच त्यांच्याबरोबर वागणूक ठेवावी व्यवहार ठेवावा एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो तेव्हा जे जे कोणी संघटना बामसेफला तोडफोड करण्याचं काम करतील त्यांना शत्रू घोषित करण्यात येईल आणि त्यांच्याबरोबर शत्रू जस शत्रू बरोबर जसा व्यवहार केला जातो तसा व्यवहार केला जाईल